विद्यार्थी मित्रांनो, एस टी आय मेन परीक्षेत, assistant S T I main परीक्षेत दोन हजार नऊला आलेला हा प्रश्न आहे. दोन संख्यांचे गुणोत्तर एकास दोन आहे. दोन्ही संख्येत सात मिळवले असता त्यांचे गुणोत्तर तीनास पाच होते, तर मोठी संख्या कोणती? अतिशय सोपं गुण गण गुणोत्तरातलं उदाहरण आहे. प्रथम दोन संख्यांचं गुणोत्तर एकास दोन लिहिलं आहे. यांची समान पट समान पट एक्स आहे असे मानू. मग त्या संख्या काय झाल्या? पहिली एक्स आणि दुसरी दोन एक्स. दोन संख्यांचे गुणोत्तर एकास दोन आहे. आता पहिले पहिली संख्या झाली एक्स, दुसरी संख्या झाली दोन एक्स. दोन्ही संख्येत सात मिळवले असता एक्स अधिक सात दोन एक्स अधिक सात यांचं गुणोत्तर किती दिलं? तीनास पाच. गुणोत्तर काढा. एक्स अधिक सात भागिले दोन एक्स अधिक सात बरोबर आहे तीनास पाच. तिरपा गुणाकार करून घ्या. पाच एक्स अधिक पस्तीस बरोबर आहे सहा एक्स अधिक एकवीस. नंतर एक्स एक्स एका बाजूला घ्या आणि संख्या एका बाजूला. पस्तीस वजा एकवीस बरोबर सहा एक्स वजा पाच एक्स. पस्तीस म्हणून एकवीस गेले, चौदा राहिले. सहा एक्स वजा पाच एक्स, एक्स. एक्सची किंमत आली चौदा. म्हणजे लहान संख्या झाली चौदा. म्हणून दोन एक्स बरोबर आहे चौदा दोन्ही अठ्ठावीस. मोठी संख्या विचारली आपल्याला, म्हणून मोठी संख्या अठ्ठावीस. मोठी संख्या अठ्ठावीस आणि लहान संख्या ही चौदा आहे.